दुबार मोजणीसाठी याल तर जिल्हाधिकारी कार्यालयाला टाळे ठोकणार असा इशारा माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला. तर शक्तीपीठ करायचंच असेल तर महायुतीच्या आमदारांनी राजीनामे द्यावेत आणि मग निवडून येऊन दाखवावे असे आवाहन खासदार विशाल पाटील यांनी दिले. मिरज तालुक्यातील बुधगाव येथे सांगली जिल्ह्यातील शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. शेट्टी म्हणाले, राज्यभरात प्रथम मोजणीचा प्रयत्न फसला आहे, त्यामुळे दुबार मोजणीसाठी नोटिसा दिल्या जात आहेत. मात्र एकदा शेतकऱ्यांनी नकार दिल्यानंतर वारंवार मोजणीचं नाटक कशासाठी सुरू आहे? त्यामुळे दुबार मोजणीचा प्रयत्न केल्यास सांगलीसह 12 जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाला टाळे ठोकू असा इशारा त्यांनी दिला. त्याचबरोबर शक्तीपीठबाबत राज्यातील शेतकऱ्यांचे मजबूत संघटन करण्यासाठी लवकरच 12 जिल्ह्यात पवनार ते पत्रादेवी अशी यात्रा काढण्यात येईल अशी घोषणा करून ते म्हणाले, कुणासाठी शक्तीपीठ सुरू आहे? अदानीने गडचिरोली जिल्ह्यात 1.5 लाख एकर जंगल खरेदी केले आहे. त्या जंगलात खनिजे सापडली आहेत. ती निर्यात करण्यासाठी बंदराची गरज लागते. त्यामुळे वर्ध्यातून थेट गोव्यातील अदानीच्या खाजगी बंदरात माल पोहोचण्यासाठी शक्तीपीठ महामार्गाचे नियोजन केले आहे. राष्ट्रीय महामार्गासाठी प्रति किलोमीटर 40 ते 50 कोटी खर्च असताना शक्तीपीठ महामार्गाचा खर्च प्रति किलोमीटर 107 कोटी आहे. एवढी तफावत का? यातील 40 ते 50 हजार कोटी हडप करण्यासाठी सर्व खटाटोप सुरू आहे. तो हाणून पाडू आणि शेतकऱ्यांच्या जमिनी हडप करणाऱ्या दलबदलू सरकारवर येत्या 2029च्या निवडणुकीत योग्य ते औषध फवारणी केल्याशिवाय शेतकरी गप्प बसणार नाहीत. खासदार विशाल पाटील म्हणाले, निवडणुकीपूर्वी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची घोषणा केली. विधानसभा निवडणुकीत निवडून आले, मग पुन्हा शक्तीपीठ भूत बाहेर काढले. शक्तीपीठ महामार्ग करायचाच असेल तर अगोदर राजीनामे द्या, मग शक्तीपीठ करा असे खुले आवाहन त्यांनी दिले. या मेळाव्याप्रसंगी माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील, माजी मंत्री जयंत पाटील, बच्चू कडू आणि अजित नवले यांनी मोबाईलवरून मार्गदर्शन केले. आता कोणत्याही परिस्थितीत मागे हटायचे नाही, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनात या पुढच्या काळात आम्ही रस्त्यावर उतरू अशी ग्वाही दिली. यावेळी प्रवीण पाटील, संदीप देसाई, बजरंग पाटील, विक्रम पाटील, अनिल डुबल, अधिक पाटील, संदीप राजोबा, प्रभाकर तोडकर, सोमनाथ साळुंके, विक्रम कदम यांच्यासह शेतकरी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
त्यांनी घ्यावा त्यासाठी जनसुरक्षा नावाचा एक कायदा त्यांनी करून ठेवलेला आहे. तुम्ही कितीही कायदे करा, तुम्ही कशा पद्धतीने निवडून आला आहे साऱ्या जगाला माहिती आहे. परंतु इंग्रजांची सत्ता अमर्याद होती तरीसुद्धा या देशातल्या जनतेनं शस्त्र हातात न घेता इंग्रजांना हाकलून लावलेला आहे. तुम्ही काय इंग्रजा एवढे मोठे नाही, शक्तीपीठ महामार्ग होणार नाहीच. जादा गमजा कराल तर 2029ला सत्ता गमावून बसाल. त्याला घाबरूनच तुम्ही शक्तीपीठ रद्द करणार असं 24ला बोलला आणि पुन्हा विश्वासघात केला, हे साऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
ह्यांना असं का स्वप्न यावं की शेतकऱ्यांच्या जमिनीवरच आपण हायवे काढायचा, त्यांची जमीन फुकटात घ्यायची आणि चार लोकांना दाखवायचा, बघा मी किती मोठा रस्ता केला. आणि हा रस्ता करत असताना किती लोकांचं रक्त तुम्ही सांगताय हे तुमच्या स्वप्नात आलं नव्हतं. स्वप्न बघा विकासाचे, आम्हाला विकास करायचा आहे. मी आधी सांगतो आणि थोडं माझं वैयक्तिक मत, देशमुख साहेब मी तुमच्याशी बोललोय, कदाचित तुमच्या संयोजकांचं सगळ्यांच्या मताने थोडं वेगळं असेल. माझं म्हणणं आहे की तुमची इच्छा असली तुमची जमिनी द्यायची तर मी तुमच्या बरोबर उभं राहील, पण मी तुमच्यात फिरलोय, मी तुमच्याशी बोललोय. ज्या ज्या 19 गावात म्हणजे अगदी शेटफळ्यापासून सांगलीवाडीपर्यंत ज्या ज्या गावातल्या शेतकऱ्यांची जमिनी जाणार आहेत त्या सगळ्यांचा आत्ता तरी मोठा विरोध ह्या प्रकल्पात होत असताना रेटून रेटून तुमच्या गावात घुसून तुमच्या जमिनी मोजायच्या, तुमच्या जमिनी बळकावायचा हा जर गाव शासन करणार असेल तर लोकप्रतिनिधी म्हणून, मी तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून, मला काय पार्टीनं कुणी सांगायचं कारण नाही, मी अपक्षच निवडून आलोय, कुठल्या पक्षाचा माझ्या दबाव नाही. मला एक दुःख एवढं वाटते की आम्ही ज्यावेळी सुरुवात केली शेट्टी साहेब, ते बरेच लोकप्रतिनिधी माझ्याबरोबर उभे होते, पण कुणी काय दम दिला माहित नाही, निम्मे लोकप्रतिनिधी आमच्या जिल्ह्यात, निम्मे म्हणजे सगळेच गायब झाले आणि मग एकटाच राहिलोय. पण मला सांगावं लागतं, विकासाला विरोध नाही, कारण ते वातावरण करतात. एवढा मोठा हायवे होणार आहे, विशाल पाटील विरोध का करावा? लष्कराच्या भाकऱ्या भाजायची जबाबदारी आमच्यावर येणार असेल तर हरकत नाही, पण प्रत्येक वेळी आमच्यावरच कशाला? त्याची नुकसान भरपाई द्यायला नको का? पण आमची जमीन घ्यायची आधी बाबा तू देणार काय हे सांगायला नको का? आता त्या पुराचं तुम्ही जर वडनेरे समितीचा अहवाल, आम्ही सारखं ओरडतो वडनेरे समितीचा अहवाल चुकीचा आहे, चुकीचा आहे आपण म्हणतो, अलमट्टी जबाबदार आहे, त्यांनी लिहिलं नाही. पण ते नेमकं काय लिहिलंय वडनेरे समितीनं? वडनेरे समितीने लिहिलंय की पुराला जबाबदार नदीवर नदी शेजारी केलेले रस्ते आणि पूल आहेत. मग तुम्ही ह्याच नदीवर, ह्याच नदीकाठच्या परिसरात मोठे मोठे रस्ते नियोजित करायला लागलाय. म्हणजे आता सांगताय तसं निम्मी जाणार रस्त्यात, बाकी जाणार पाण्यात. म्हणजे आता सगळ्यांनी आता इथं कुठेतरी नदीकाठ सोडून, हा परिसर सोडून आता आपण दुसरीकडे राहायला गेलं पाहिजे. विकास एवढा मोठा होतोय, या विकास एवढा मोठा होतोय म्हणजे सगळ्यांनी आता मुंबई पुण्याकडे राहायला जावा असं कदाचित आपल्याला हे सरकार, हे मुख्यमंत्री, त्यांचं मंत्रिमंडळ सांगायचा प्रयत्न करत. पण तुमचं मत आहे ते जनतेचा तुम्हाला पाठिंबा आहे. तर निवडणुकीच्या तोंडावर मतदान तुमच्या विरोधात जाईल ह्या भीतीनं आम्ही शक्तीपीठ पार करणार नाही असं का घोषित केलं? म्हणजे निवडणुकीच्या आधी घोषित केलं, निवडणूक झाल्यावर निवडून आल्या आल्या पुन्हा म्हणणे आम्ही करणारच आणि काय वाटेल ते उद्या पण आलो यायच तिकडे आम्ही तुमच्या जमिनी घेणारच. तुमचा एवढा विश्वास असेल तर राजीनामे द्या, शक्तीपीठ करणार ह्या मुद्द्यावर निवडणूक लढवून ह्या ठिकाणी जिंकून दाखवा, मग आम्ही तुम्हाला मान्य करू. तर शेतकऱ्याच्या जमिनी बळकवायच्या ह्या डावाला तुम्ही आम्ही सगळे मिळून हाणून पाडायचा. मी वैयक्तिक प्रत्येक गावात पुन्हा एकदा शेतकऱ्यांना विचारायला जाणार आहे, शेतकऱ्यांची मतं आजमावून घेणार आहे. जमीन आमची आहे, कुणाच्या बापाची नाही. तुम्ही स्वतःच गोष्ट सांगितलं, आमची जमीन द्यायची का नाही हा निर्णय आमचा आहे. प्रत्येक जण तुमच्याकडे येते सांगते, बघा आता स्वखुशीने दिला तर थोडं जास्त पैसे देऊ, नाही तर तुमची आम्ही काय कुठं म्हणतात फोर्स्ड ऍक्विजिशन काय म्हणतात, बळजबरीनं काहीतरी म्हणतात, हा शक्तीचं, हा सक्तीचं भूसंपादन करू, मग तुम्हाला काहीच मिळणार नाही. ही भीती घालायची.